नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आता श्रीयशचा Study time आहे. श्रीयश, काय करतोय तू?
Four number.
Four number. आणि कोणी दिलाय होमवर्क? मॅमनी.
मॅम.
मग कर बरं, करून दाखव सगळ्यांना तुला नंबर फोर येतो ते. Yes, very good. श्रेयशला होमवर्क करायला खूप आवडतो. शाळेतून आला रे आला की पहिल्यांदा त्याला होमवर्क करायचा असतो. हो ना श्रेयश?
हां.
हम्म. पेन्सिल जरा पुढे पकड, म्हणजे तुला लिहिता येईल. अशी पकड. Very good. Number four.
Four.
मॅमने कितीपर्यंत नंबर शिकवले तुला स्कूलमध्ये?
Four number one, number two, number three, number four, number five, number six, number seven, number eight, number nine, number ten, number.
हां, four number. लिहायला लिहायला किती शिकवलेत? एवढे शिकवले का? बरं, हे लिही कर. आणि पेन्सिल थोडीशी पुढे पकडायची. हम्म. त्याला दिवसभर म्हटलं तरी तो बसेल करायला, इतकं त्याला आवडतं करायला. हो की नाही श्रेयश? श्रेयश, हां.
हां.
अजून मॅडमनी ए बी सी डी कुठपर्यंत शिकवली आहे? फार कॉन्सेप्ट बुकमधून शिकवली.
बुकमधून.
ओके, शिकवली का?
शाळेच्या बुकमधून शिकवलं.
आणि मॅडम पोयम पण शिकवतात?
हां. Look at the moon, it is shining. The oh mother, how pretty is light in the air.
हां हां,
बोलवलं मॅडमनी असं.
असं असं म्हटलं. आणि अजून काय काय शिकवतात मॅडम?
आणि ती ती पोएम पण म्हणतात.
हां, कोणती सांग, मला तर नाही माहिती बाबा कोणती शिकवली. हां हां हां, सांग ना मग, सांग.
मला ना सांगता येते. Look at the moon, it is shining.
नाही नाही, तिच्याशिवाय दुसरी, आता ती म्हणून दाखवली ना, दुसरी पण अजून शिकवली ना पोयम, ती म्हणून दाखव. खूपच लक्ष देऊन चाललंय. नीट ड्रॉ कर. कोणता नंबर आहे हा?
What number?
Four number. आणि किती नंबरच्या नंतर फोर नंबर येतो?
Five number.
Five नंबरच्या नंतर येतो.
Five number येतो, फोर नंबर.
थ्री, थ्रीच्या नंतर फोर येतो. आधी थ्री येतो, वन टू थ्री आणि मग फोर.
फोर. आणि आणि फोर नंतर म्हणजे फाय आणि सिक्स म्हणजे सेवन येतो, एट म्हणजे
हां, फाईव्ह येतो. Very good. हां हां, नाईन येतो.
नाईन येतो आणि टेन म्हणजे टेन आणि झिरो आणि झिरो आणि वन असते असं सांगितलंय.
आणि नाईन नंतर टेन म्हणजे हां, बरं, बडबडच फार आहे तुझी. हां बरं, हे कर ली. हां, हे लिही. हे इथे इथे. आज स्कूलला का नाही गेला तू?
शाळेला दांडी मारली.
दांडी मारली त्याने शाळेला. का बरं, का मारली ते सांग. का मारली?
अ, शाळेत नाही गेलो म्हणून दांडी मारली.
हां, शाळेत नाही गेलो म्हणून दांडी मारली. पाऊस येत होता खूप.
मग येत
होता हो.
येत येत होता.
मग श्रीयश भिजून गेला असता आहे ना?
फिर भिजून गेला.
आता उद्या जाणार आहे ना शाळेत?
नाही,
नाही? हम्म, उद्या जायचंय शाळेत.
शाळेत नाही जायचे उद्या.
बर बर. मग किती दिवस घरी बसायचं? हा नंबर कर.
हा पण फोन नंबर आहे का?
हो, फोरच नंबर आहे. नीट नीट, व्हेरी गुड. तुझ्या फ्रेंडचा बर्थडे होता ना काल स्कूलमध्ये?
हा, त्यांचा इलेवन बर्थडे होता त्यांचा इलेवन
हां हां, मग काय काय केलं? सेलिब्रेशन कसं केलं तुम्ही?
Happy birthday.
असं म्हटलं. तू विश केलं का? विश केलं तू? श्रीयश लक्ष देऊन चाललंय खूपच. नीट नीट, व्हेरी गुड.
हे काय
कम्प्लीट कर तेवढं. बाकी अजून होमवर्क इंग्लिशच्या बुकमधला बाकी आहे अजून. क्लास वर्क नाही दिलाय का तुला काही? काल तर काहीच केलेलं दिसत नाहीये तू.
हे मॅमला दाखवायचं का? Ma'am
हां, आता श्रीयश इंग्लिशचा होमवर्क करतोय. कोणतं लेटर हे?
A
A for,
apple,
B for, C for, D for, E for, F for.
ball, cat, dog, elephant, fish, G for G for grape, H for horse, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey, monkey, N for noodle, O for orange, P for parrot, Q for queen, R for rabbit, S for sheep, T for tiger, U for umbrella, V for van, umbrella, V for van, W for ball, X for xylophone, Y for yak, Z for zebra.
हां, म्हण म्हण. हां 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 हां. You you for. हां, Yes, very good. खूप हुशार आहे श्रीयश. वा वा, सगळं येतं श्रीयशला. आता हे म्हणून दाखव.
T
हां, हो, बरोबर तेच. आता वन टू थ्री म्हणून दाखव. कितीपर्यंत येतो? टेन पर. हां,
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, forty-three, forty-four, forty-one, forty-five, forty-six, forty-seven, forty-eight, forty-nine, forty, Three, one hundred.
ten, thirty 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 one. अरे thirty one. One hundred direct. वा, खूप छान, मस्त. आता बी, बी काढ. छान हँडरायटिंग चांगलं काढायचं. मॅडम व्हेरी गुड लिहून देतील मग. अरे अरे, एवढं मोठं नाही श्रीयश, इरेज करते, इरेज कर, इरेज कर. थांब, छोटं टू लाईन्समध्ये काढ ना, काढ. हां, very good. Small small, very good. किती छान काढलं बघ बी. वा, खूपच छान. Very good, very good.
A for apple, B for ball.
हां, बरोबर.
आणि C for cat, D for dog.
cat, हो. आधी एवढं कंप्लीट कर, बी कंप्लीट कर आधी.
D.
तुला कलर्सची नावं येतात?
हं.
सांग बरं, कोणते कोणते कलर्स असतात?
Blue color, green color, yellow color, blue color, green color, yellow color, orange color.
हम्म. हम्म.
Uh,
हम्म.
तुला शेप्स येतात ना श्रीयश? ए श्रीयश,
काय?
तुला शेप्स सांगता येतात ना?
हां.
कोणकोणते असतात?
B for ball, C for cat,
अरे ए बी सी डी नाही सांगत मी, शेप्स.
triangle shape
हां,
आणि रेक्टँगल सगळे वगैरे येतात शेप मला. असे
मग सांग ना सगळे जे जे येतात ते.
नको नको सांगायचे.
का?
ते नको सांगायचे शेप.
तुला येत नाही का?
नाही येते, येते मला.
मग सांग ना. ट्रायंगल, सर्कल, स्क्वेअर सांग ना.
आणि ते ई फॉर एलिफंट काढ ना तिकडे सगळीकडे.
आता आपण ड्रॉइंग नाही करत आहे ना. झाला का डी तुझा तयार?
हा, ती त्या झाला. आणि आता आता ना ई फॉर एलिफंट काढ.
ओके. हो, मी ई फॉर एलिफंट काढून देतो तुला. ओके. आता तू काय काढतोय?
E E A B C D E elephant.
E for आज कोण आलं होतं आपल्या घरी?
तन्वी दीदी.
शन्वी दीदी. खूप मस्ती केली ना तुम्ही सगळ्यांनी?
हां.
काय खेळला तू तिच्याबरोबर?
गुजुंती आणि बॉलिंग बॉल पाडायची बॉटल पण केली.
हां. अच्छा, कोण कोण खेळवतं?
बोलतो सरस आणि तन्वी दीदी आणि बॉटल मी सायकलनी पाळवले आणि तन्वी दीदी आणि या म्हटली बॉटल पाडू नको ना असं इथं सांगितले. आणि इथं पण ई फॉर एलिफंट काय अजून दे.
हो, झालंय का तुझं ते?
इथं ना एफ फॉर फिश का.
तुमचं झालंय का पण हे स्कूलमध्ये? कुठपर्यंत झालंय? हां, आता तू काय काढतोय?
एफ फॉर फिश
आणि
आणि A B C D.
F for fish आणि
G
flag.
G G असतो.
हां,
जी जीचा करायचा होता ना.
तू एफ तर काढ आधी.